MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा.
दहिवडी नातेपुते मार्गावरील शिखर शिंगणापूरपासून 4 किलोमीटर अंतरावर घाटात शिंगणापूरकडून नातेपुतेकडे चाललेल्या मूग काढण्याच्या हार्वेस्टरने नातेपुतेकडून शिखर शिंगणापूरच्या महादेवाला दर्शनासाठी येणाऱ्या दुचाकीला उडवल्यानं एक जण जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. यामध्ये 2 जण गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती घटनास्थळावरून मिळाली. प्राथमिक माहितीच्या आधारे MH 45 Y 8842 या दुचाकीवरून योगेश दत्तात्रय राऊत हे आपल्या आई वंदना दत्तात्रय राऊत आणि शेजारी राहणाऱ्या मीनाक्षी प्रकाश यादव सर्व राहणार आनंदनगर अकलूज ह्यास घेऊन श्रावण महिन्यानिमित्त शिखर शिंगणापूरला देवदर्शनासाठी येत होते. त्याचवेळी मूग काढणीसाठी वापरला जाणारा हार्वेस्टर MH 21 BQ 6336 हा भरधाव वेगात नातेपुतेकडे चालला होता. या दरम्यान रामदास वाघमारे या चालकास वेग न आवरल्यानं त्याने हार्वेस्टर चुकीच्या दिशेनं घातला. त्याच दरम्यान नातेपुतेकडून शिखर शिंगणापूरकडे चाललेल्या दुचाकीला त्याने जोरदार धडक दिली. धडक दिल्याने एक जण जागीच ठार तर 2 जण जखमी झाले. यानंतर संरक्षण कठडा तोडून हार्वेस्टर सुमारे 50 फूट दरीत कोसळला. चालक आणि त्याचा साथीदार पळून गेल्याची माहिती घटनास्थळावरून मिळाली. या दरम्यान मनोज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी अंतरवाली सराटीकडे जाणाऱ्या मान तालुक्यातील मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक विकास देवकर, सोहम शिर्के, कैलास पोळ, बाळासाहेब हासपे यांनी जखमींना उपचारासाठी दाखल करण्यासाठी मदत केली. या दरम्यान नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे यांनी आपल्या पोलीस सहकाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचून पंचनामा केला. गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया रात्री उशिरापर्यंत सुरू होती.